कुपवाड एम I D सीमधील सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं आधुनिक नाविन्यपूर्ण A I lab, space lab, innovation hub, Vasundhara lab या चार लॅबचं उद्घाटन कार्यक्रम समारंभ संपन्न झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन झालेल्या सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल, कुपवाड येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेमध्ये नव्याने तयार करण्यात आलेल्या आधुनिक तंत्रज्ञान उपयुक्त अशा चार प्रयोगशाळा तसेच एल आय सीच्या वतीनं प्रदान केलेल्या स्कूल बसचे उद्घाटन महाराष्ट्र शासनाचे माजी मुख्य सचिव नितीन करीर, पुण्याचे माजी विभागीय आयुक्त प्रभाकर करंदीकर, आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते ललित कला अकॅडमी, कुपवाड येथे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे मुख्य ट्रस्टी प्रवीण शेठ लुंकड यांनी केलं. या कार्यक्रमासाठी संस्थेचे ट्रस्टी प्रवीण शेठ लुंकड, मुख्य सचिव एन जी कामत, डायरेक्टर संगीता पागनीस, यशवंत तोरो, शिवसेने नेते बजरंग पाटील, बन्सीकाका ओसवाल, श्री वसंतकुमार, श्री अनिरुद्ध प्रसाद घळसाशी, मुख्याध्यापक अधिकराव पवार, विनायक जोशी, रघुनाथ सातपुते, श्रीशैल मोडगी इत्यादी तसेच उपस्थित संस्थेचे हितचिंतक, विद्यार्थी, पालक, संस्थेचे सर्व विभाग प्रमुख, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे समारोप म्हणजेच आभार प्रदर्शन संस्थेच्या डायरेक्टर संगीता पागनीस यांनी केलं. सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला.